जखिणवाडी विभागातील दुसऱ्या टप्प्यातील जी लेणी आहे, या कमळभैरी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी पुरातत्व विभागाचे 1950 ते 1958च्या दरम्याने या ठिकाणी प्राचीन वारसा पुरातत्व विभागाने या ठिकाणी अवशेष म्हणून या ठिकाणी हा बोर्ड लावला आहे. तर ह्या बौद्ध लेण्या आहेत असा पुरातत्व विभागाने या ठिकाणी हे बोर्ड लावले आहेत. तरी बोर्डा लावण्याचं कारण पुरातत्व विभागाने यामध्ये संशोधन करून या ठिकाणी मार्किंग केले आहेत. नंबर पण या लेण्यांवरती या समोर बघत असेल तर नंबर लावलेला आहे. तर या ठिकाणी हा बोर्ड असून या ठिकाणी हे अतिक्रमण चाललं आहे. हे अतिक्रमण हटवण्यासाठी सर्वांनी पुरातत्व विभागाने जास्तीत जास्त या लेण्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अतिक्रमण होण्यापेक्षा लोकांमध्ये जनजागृती होऊन या लेण्यांमध्ये पुरातत्व विभागाने काम करणं गरजेचं आहे. आज पुढं बघत असेल तर लेण्यांवरती पडझड झालेली आहे. हा जागतिक वारसा 2500 वर्षापूर्वीचा जागतिक वारसा आहे. हा वारसा आपण जतन करण्यासाठी पुरातत्व विभाग जास्तीत जास्त पुरातत्व विभागाने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि बहुजन समाजातील सर्व जे बहुजन समाज आहे, या बहुजन समाजाने या लेण्यांवरती येणं गरजेचं आहे. तेव्हा हा जागतिक वारसा आपला वाचल ही विनंती करतो. आपल्या सर्वांना आव्हान करतो, आपण बहुसंख्येने यावं अशी सर्वांना विनंती.